पहा महिला मंडळ, आज वार काय? मंगळवार. मग ऐका, आज नवीनच आराधन तुमच्याकडे आली आहे, तेव्हा सगळ्यांनी जोगवा
वाढायचा.
बघा महिला मंडळ, जर तुम्ही जोगवा वाढला नाही, जर तुम्ही जोगवा वाढला नाही तर सकाळपर्यंत तुमच्या डोक्यात वा आला. पुरुष मंडळ, तुम्ही जर जोगवा वाढला नाही तर सकाळपर्यंत बंदच नाही. घे लोटन, घे लोटन. अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दना लागुनी, त्रिविध तापाची करावया झाडणी, भक्ता लागी तो पावसी निर्वाणी. आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागन,
आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगवा मागन,
जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगवा मागेन.
पूर्णबोधाची भरिण परडी, आशा तृष्णेच्या पाडीन दुर्डी, मनोविकार करीन कुरवंडी, अद्भुत रसाची भरिण दुर्डी. मंगळवारी भक्तादारी, मंगळवारी भक्तादारी, देव देव तुझा ग केला, भक्त भोळा घालून माळा, सुखच ठेव ग याला. अन कसा ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला
ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला.
आता साजनी झाले मी निसंग, विकल्प नवऱ्याचा सोडियेला संग, कामक्रोध सोडियेले माग, केला मोकळा मार्ग सुरंग. ऐसा जोगावा मागून ठेविला, जाऊनी महाद्वारी नवस फेडिला, एकपणे जनार्दनी देखिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. सांगना देवी, सांगना देवी, सांगना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला.
सांग देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग देवी माझ्या भावाला, भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला.
4 वाजले, कोंबडा रवलं, अरे तिकडून आली येडामाई.
कोण आली?
येडामाई. अरे डोईवर हंडा एक कमरेला धरला आणि तिकडून आली अंबाबाई.
कोण आली?
अंबाबाई.
काय म्हणाली?
आंबा येडू दोघी बहिणी पदर वाऱ्या वदाय, आंबा येडू दोघी बहिणी पदर वाऱ्या वदाय, मशाने मारलाय दणकान पाणी झुळझुळवाय. आंबा येडू दोघी बहिणी पदर वाऱ्या वदाय, मशाने मारलाय दणकान पाणी झुळझुळवाय. येडू दोघी बहिणी
एवढं दोघी बहिणी ग पदर बाजाराचा माशानं मारलाय दणका ग.
आंबा येडू दोघी बहिणी पदर वाऱ्या वदाय, मशाने मारलाय दणकान पाणी झुळझुळवाय. 4 वाजले, कोंबडा रवलं, अरे तिकडून आली काळूबाई.
कोण आली?
काळूबाई. काळूबाई काय म्हणती? गार लईच गार गार डोंगराची हवन बाई.
डोंगराची हवन बायला सोसना गारवा गार गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा गार डोंगराची हवन आईला सोसना गारवा गार डोंगराची हवन आईला सोसना गारवाईला सोसना गारवा सोसना गारवाईला सोसना गारवा गार गार डोंगराची हवा नाईला सोसना गारवा गार डोंगराची हवा नाईला सोसना गारवा गार डोंगराची हवा नाईला सोसना गारवा.
अरे बा ओ
अगं आधी माझं लेणं दी. चहा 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 चहा. अजून नाही मिळाला,
मिळेल ना.
दे मग. बरं जाऊ दे, बोल बघता बोल.
देवा माझ्या 5-7 घोडे येत्या.
हा अरे तुझी जर घोडी असेल तर आणून सोड झोप खेड्यात.
देवा घोडी नाही कोडी.
हा बरं बोल बोल, जे काय बोलायचं पटकन बोल, आपल्याकडे काही टाइम नाही, देवाला लई सीझन आला. बोल.
देवा जरा घेर दमाने टाक. देवा देवा माझा मित्र लय दारू पितोय.
हा इथलाच आहे का?
नाही पैठणचा.
अरे त्याची दारू सुटल.
पण कवा
अरे सुटल सुटल, जवा त्याचा लिवर फुटन.
कवा? अरे अरे देवा तुम्ही कशात बोलताय?
कापसात.
कशात?
कापसात.
आणि
दे सोयाबीनात.
थेट म्हणलं तर?
येड्याबाबळीत बोलतोय, उसात बोलताय, इकडं बोलताय, तिकडं बोलताय, कीर्तनात बोलताय, सप्त्यात बोलताय, गणपतीत बोलताय, जिकडं बोलताय तिकडं बोलताय, सगळंच बोलताय, वाऱ्यातच बोलताय.
देवा अजून एक कोड आहे.
विचार, सोपं सोपं विचार. माणसा माणसा तुझी बी जाऊन येईन, माझी बी जाऊन येईन.
सोपच आहे.
बोल.
देवा देवा सोपच आहे लय.
हा हा बोल.
देवा काळी कोंबडी पांढरा अंडा कसं काय देती?
हा तुला म्हणलं ना सोपं सोपं विचार.
लय सोपं आहे.
काही चेष्टा बिष्टा करतो काय देवाची?
चेष्टा नाही देवा, मस्करी करतोय.
अरे तुला काय देव पोल्ट्रीत का मला वाटलं का?
नाही देवा असं नाही समजत.
बरं ठीक आहे. 3.5 मीटर कापडन, 4 गाड्या घाल, 1 लिंबू आण, 87 पोळी कर, 88 ला मोज, जिरं टाक, मोहरी टाक, हिंग टाक, टाचण्या टाक, बांध गटोड, बांध कोंबडीच्या गळ्यात.
आणलं, घातल्या, आणलं, केल्या, मोजलं, टाकलं, टाकली, टाकलं, टाकल्या, बांधलं. कोंबडं वजन मारायचं नाही का?
अरे नाही मरत.
आणि जर मेलं तर?
अरे जर कोंबडी वाझन मेली, जर कोंबडी वाझन मेली तर अंड घालायचा प्रश्नच कुठं येतो.
आणि जर कोंबडी नाही मेली तर?
जर कोंबडी मेली नाही, जर कोंबडी मेली नाही, आज कोणा वार आहे?
मंगळवार.
अरे येऊ दे त्या कोंबडीला इथं देवी पुढं. गार डोंगराची हवा.
गार डोंगराची हवा नाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवा नाईला सोसना गारवा.
तुम्ही म्हणता ना एवढा सुंदर सप्ताह इथं चालू आहे आणि काय ते कोंबडन बकरा आणलं इथं मध्येच. बघा हे Bharud आहे. तर Bharud म्हणजे काय? भवरूढींचं दर्शन म्हणजे Bharud. बघा ऐकलं तर Bharud आणि नाही ऐकलं तर सगळा भारुडाच आहे. पहा आता हे कोंबड्या बकऱ्याचं काय भानगडे आहे का? आपल्याकडे 3 गुण असतात, सत्वगुण, रजगुण आणि तमगुण. या 3 गुणांचे म्हणजे 3 दगडांची चूल मांडायची, त्यावर अहंकार रूपी तवा ठेवायचा, शेजारी वासना रूपी बायको जाळ फुकायला बसायची आणि वर टाकायचं काय? काम क्रोध बकरा मारा पूजा रखुमाईच्या वरा गार डोंगर.
ची हवा
नाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवा नाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवा नाईला सोसना गारवा, सोसना गारवा, आईला सोसना गारवा,
सोसना गारवा,
सोसना गारवा, सोसना आईला सोसना गारवा,
गार डोंगराची हवा
आईला सोसना गारवा, गार डोंगराची हवा आईला सोसना गारवा.
हो.